नमस्कार. माहितीचा अधिकार कायदा 2005 हे ऐकल्यावर काय वाटतं? फक्त एका कायद्याचं नाव? नाही, हे आहे सामान्य नागरिकाच्या हातातलं एक प्रचंड शक्तिशाली शस्त्र. हो, एक असं शस्त्र जे आपल्याला थेट शासनाच्या कारभारात डोकावून पाहण्याची आणि प्रश्न विचारण्याची ताकद देतं. चला, आज या महत्त्वाच्या कायद्याच्या अगदी मुळाशी जाऊया आणि तो सोप्या भाषेत समजून घेऊया. कधी विचार केला आहे का की सरकारी कार्यालयात एखादं काम नेमकं कसं चालतं? आपल्या भागातल्या रस्त्याच्या कामाचं टेंडर कोणाला मिळालं किंवा सरकारने एखादा मोठा निर्णय का घेतला, याबद्दल थेट माहिती मिळवण्याचा आपल्याला अधिकार आहे का? तर याचं उत्तर आहे हो, नक्कीच आहे. आणि तोच आहे आपला माहितीचा अधिकार. चला तर मग बघूया आज आपण काय काय समजून घेणार आहोत. सगळ्यात आधी या कायद्याची ओळख करून घेऊ. मग पाहू कलम 1, जे आपल्याला याचं नाव, व्याप्ती आणि सुरुवात कधी झाली हे सांगतं. त्यानंतर कलम 2 मधले काही महत्त्वाचे शब्द, ज्याशिवाय हा कायदा वापरणंच शक्य नाही. आणि शेवटी माहिती मिळवण्यासाठी पुढचं पाऊल काय असेल यावर बोलूया. सुरुवात करूया.
बघा, हा कायदा म्हणजे केवळ काही नियमांचं पुस्तक नाहीये. हा आपल्या लोकशाहीचा एक महत्त्वाचा आधारस्तंभ आहे. हा कायदा सरकारला पारदर्शक राहायला भाग पाडतो आणि नागरिकांना उत्तर द्यायला लावतो. सोप्या भाषेत सांगायचं तर हा कायदा आपल्याला फक्त एक मतदार नाही, तर शासनावर लक्ष ठेवणारा एक जागृत पहारेकरी बनवतो.
कुठल्याही कायद्याचा पाया असतो त्याचं पहिलं कलम. आणि या कायद्याचं कलम 1 आपल्याला तीन अगदी मूलभूत गोष्टी सांगतं. 1, या कायद्याचं अधिकृत नाव काय आहे? 2, तो देशात कुठे कुठे लागू होतो? आणि 3, तो कधीपासून अंमलात आला? चला, एक एक करून हे मुद्दे पाहू.
सगळ्यात आधी या कायद्याचं अधिकृत नाव. कलम 1 उपकलम 1 नुसार याला माहितीचा अधिकार अधिनियम 2005 असं म्हटलं जातं. आणि हे नाव लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे, कारण जेव्हाही आपण अर्ज करतो किंवा या कायद्याचा कुठे संदर्भ देतो तेव्हा हेच नाव वापरावं लागतं.
दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे याची व्याप्ती, म्हणजे हा कायदा कुठे लागू होतो. तर हा कायदा संपूर्ण भारताला लागू होतो. पण एक गोष्ट लक्षात घ्या, आपण ज्या मूळ स्रोताचा आधार घेतलाय त्यातली ही माहिती 1 डिसेंबर 2014 रोजीची आहे. त्यामुळे त्यावेळची स्थिती त्यात दिसते.
आणि तिसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तारीख 15 जून 2005. ही तारीख खरं तर खूप महत्त्वाची आहे, कारण याच दिवसापासून आपल्या देशातल्या प्रत्येक नागरिकाला माहिती मागण्याचा कायदेशीर हक्क मिळाला.
ठीक आहे, आता आपल्याला कायद्याचं नाव, व्याप्ती आणि तारीख समजली आहे. पण या कायद्यात माहिती म्हणजे नेमकं काय आणि ती आपण कोणाकडून मागू शकतो, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं कलम 2 मध्ये लपलेली आहेत. बघा, कुठलाही कायदा प्रभावीपणे वापरायचा असेल तर त्यातल्या शब्दांचे अर्थ समजून घेणं खूप गरजेचं असतं.
याला आपण असंही म्हणू शकतो की आपण आता या कायद्याची भाषा शिकणार आहोत. कारण जर आपल्याला माहिती कशाला म्हणतात किंवा सार्वजनिक प्राधिकरण म्हणजे कोण हेच माहीत नसेल तर आपण हा कायदा वापरणार कसा, बरोबर ना?
चला तर या कायद्याच्या भाषेतील काही महत्त्वाचे शब्द थोडक्यात ओळखून घेऊया. पहिला आणि सगळ्यात मूलभूत शब्द आहे माहिती.
आपल्याला वाटू शकतं की माहिती म्हणजे फक्त कागदपत्र, पण तसं नाहीये. या कायद्यानुसार माहिती या शब्दाची व्याप्ती प्रचंड मोठी आहे. कायद्यातली व्याख्याच सांगते की माहिती म्हणजे कोणत्याही स्वरूपातलं कोणतंही साहित्य.
सोप्या भाषेत सांगायचं झालं तर सरकारी रेकॉर्ड्स, कागदपत्र, मेमो, ईमेल्स, अधिकाऱ्यांनी दिलेले अभिप्राय, परिपत्रकं, आदेश, लॉगबुक्स या सगळ्या, अगदी सगळ्या गोष्टी माहिती या व्याख्येत येतात. याचा अर्थ आपण यापैकी कोणतीही गोष्ट मागू शकतो.
ओके, माहिती म्हणजे काय हे तर कळालं, पण ती मागायची कोणाकडे? त्यासाठी कायद्यात एक शब्द आहे, सार्वजनिक प्राधिकरण. चला बघूया याचा अर्थ काय आहे.
थोडक्यात सांगायचं तर आपल्या संविधानाने, संसदेच्या किंवा राज्याच्या कायद्याने किंवा मग सरकारच्या एखाद्या अधिसूचनेद्वारे स्थापन झालेली कोणतीही संस्था म्हणजे सार्वजनिक प्राधिकरण. ही व्याख्या खूपच व्यापक आहे, नाही का?
म्हणजे अगदी राष्ट्रपती कार्यालयापासून ते आपल्या गावच्या ग्रामपंचायतीपर्यंत सगळे सरकारी विभाग, महानगरपालिका, जिल्हा परिषद, इतकंच नाही तर सरकारकडून मोठी आर्थिक मदत घेणाऱ्या संस्था, या सगळ्या सार्वजनिक प्राधिकरणं आहेत. आणि आता येऊया या कायद्याच्या अगदी गाभ्याकडे, माहितीचा अधिकार. या अधिकारात आपल्याला नेमकं काय काय करण्याची परवानगी आहे?
हा अधिकार म्हणजे फक्त प्रश्न विचारून उत्तर मिळवणं नाहीये. यानुसार आपण सरकारी कामांची, कागदपत्रांची आणि रेकॉर्ड्सची प्रत्यक्ष जाऊन तपासणी करू शकतो, त्यातून नोट्स काढू शकतो, त्याच्या सर्टिफाईड कॉपीज मिळवू शकतो. इतकंच काय, ते एखाद्या रस्त्याच्या कामात वापरलेल्या मालाचा नमुनासुद्धा मागू शकतो. आणि ही सगळी माहिती आपण CD किंवा पेनड्राईव्हसारख्या इलेक्ट्रॉनिक स्वरूपातही मिळवू शकतो.
तर आत्तापर्यंत आपण कायद्याची ओळख करून घेतली आणि कलम 1 नुसार त्याचं नाव, व्याप्ती आणि प्रारंभ याबद्दल सविस्तर पाहिलं. कलम 2 मधल्या काही महत्त्वाच्या शब्दांची तोंडोळखही करून घेतली. पण खरा प्रश्न तर आता पुढे येतो.
माहिती मिळवण्यासाठी अर्ज कोठे आणि कसा करायचा, त्यासाठी फी किती लागते आणि अर्ज केल्यावर किती दिवसात माहिती मिळायला पाहिजे, हे सगळे प्रश्न तुमच्याही मनात आले असतील, बरोबर?
या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण या मालिकेच्या पुढच्या भागात शोधणार आहोत. पुढच्या वेळी आपण अर्ज कसा करायचा, त्यासाठी खर्च किती येतो आणि माहिती नाही मिळाली तर काय करायचं यावर सविस्तर बोलू. तोपर्यंत एक विचार करा, तुमच्या परिसरात किंवा तुमच्या आयुष्यावर परिणाम करणारी अशी कोणती सरकारी गोष्ट आहे ज्याबद्दल तुम्हाला अधिक जाणून घ्यायला आवडेल? विचार करत राहा, कारण पुढच्या भागात आपण ती माहिती मिळवण्याचा मार्गच पाहणार आहोत.